नांदेड जिल्ह्यातल्या बिलोली तालुक्यातील हिप्पर गाथडी येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये अंबादास नागोराव पेटकर या तरुण संगणक परिचालकाने 9 ऑगस्ट रोजी सरपंच व ग्रामसेवकाच्या छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्याचा श्री क्षेत्र Mahur येथील महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटनेच्या वतीने दिनांक 14 ऑगस्ट रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर जोरदार घोषणा देत निषेध करण्यात आला. यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना दिलेल्या निवेदनामध्ये पेटकर यांच्या आत्महत्येच्या बाबींची कारणे मीमांसा करून दोषी व्यक्तींवरती कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना दिलेल्या निवेदनामध्ये ग्रामविकास विभागामार्फत आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्पामध्ये मागील 11 वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर संगणक परिचालक म्हणून 6,930 रुपये एवढ्या तुटपुंज्या मानधनावर कार्य करीत असताना ग्रामसेवक आणि सरपंचांकडून होणाऱ्या अन्याय, अत्याचार, सातत्याने कामावरून कमी करण्यासंदर्भात दिल्या जाणाऱ्या धमक्यांची गाथा मांडली आहे. संजय घोगरेंसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.